च्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. पिया, कुणालने त्याच्या जड झालेल्या आवाजात तिला हाक मारली. तिने एकदा डोळे उघडून पुन्हा बंद केले होते, म्हणूनच त्याने तिला आवाज दिला होता. बाकीचे सर्वच बाहेर होते. तो मात्र तिच्यासमोर येऊन बसला होता. अजिबात तिच्या समोरून बाजूला होण्याची त्याची इच्छा होत नव्हती. काही तासापूर्वी तिला हॉस्पिटलमध्ये आणलं होतं. या काहीच वेळात तिला खूप अशक्तपणा आला होता. तिला शुद्ध आली असली तरी ती अजूनही काहीशा ग्लानीतच होती. त्याचा आवाज ऐकून तिने हळूहळू डोळे उघडले आणि एक मंद स्मित केलं. तसं त्याला जास्तच भरून आलं. त्याने त्याचे अश्रू लपवतच तिच्या डोक्यावर ओठ टेकवले. बाकीचे कुठे आहेत? तिने हळूहळू विचारलं. तो तिच्यासमोर बसला तसं तिची नजर पूर्ण रूमवर फिरली होती. ते बाहेर आहेत, त्याने शांतपणे सांगितलं. तसं ती काहीच बोलली नाही. डोळे अजूनही जड झालेले, त्यामुळे तिला डोळे उघडे ठेवायला होत नव्हतं. ती जबरदस्ती डोळे उघडण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिला ते जमतच नव्हतं. तू आराम कर, तिच्या मिटत असलेल्या डोळ्यांना बघून त्याने सांगितलं. मला काय झालंय? आपलं बाळ बाळ ठीक आहे ना? तिने जबरदस्ती डोळे उघडण्याचा प्रयत्न करत विचारलं. तो मात्र शांतच होता. कुणाल, आपलं बाळ? तिने त्याला पुन्हा विचारलं. तिला जमत नव्हतं तरी कसाबसा त्याचा हात उचलून तिने आपल्या पोटावर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याला ते समजलं तसं त्याने हात तिच्या पोटावर ठेवला, पण यावेळी एक वेगळीच पोकळी त्याला जाणवत होती. त्याचं मन भरून आलेलं, पण तरीही तो कसंबसं तिच्यासमोर स्वतःला सावरण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता. तिच्या प्रश्नावर मात्र तो शांतच होता. अहो, आता तिच्या डोळ्यात जास्तच प्रश्न दिसत होते त्याला. ती खूप जास्त प्रयत्न करत होती डोळे उघडे ठेवण्याचा, पण तिचे डोळे बंद होत होते आणि त्या प्रत्येक वेळी ती जबरदस्ती डोळे उघडण्याचा प्रयत्नच करत होती. हे बघ, तुला खूप झोप येते, तू आराम कर, आपण सकाळी बोलू. तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत तो प्रेमाने बोलला. ती शुद्धीवर आल्याचा आनंद साजरा करावा की तिच्या या अवस्थेवर दुःख करावं त्याला काहीच कळत नव्हतं. बाबा बाळ, तिने नकारार्थी मान हलवतच पुन्हा विचारलं. पिया, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? मी तुला आराम करायला सांगितलं आहे. हे आरामच करायला सकाळी जे काही आहे ते बोलू. यावेळी त्याच्या आवाजात थोडी जरब होती. डोळे बंद कर आणि गप्प झोप. तिच्यावर असं जरबेने बोलायला त्याला अजिबात आवडत नव्हतं, पण यावेळी तिच्यासाठी तेच गरजेचं होतं. तुम्ही बसा ना, रागावू नका. ती अगदी हळू थकलेल्या आवाजात बोलत होती. मी बसतोय, पण तू आता झोपणार आहेस. तिच्यासमोर बसलेल्या टेबलवर बसत त्याने पुन्हा तिला दटावलं. दादा. तेवढ्यात कार्तिकने दरवाजा उघडतच त्याला आवाज दिला.
कार्तिकला तिकडे बघून कुणालच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. अरे वहिनी, तू उठलीस? चेहऱ्यावर खोटी स्माईल आणून एक औंढा गिळतच त्याने विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेली भीती कुणालला स्पष्ट दिसत होती. तसं तो आठ्या गडद करून त्याच्याकडे बघत होता. पिया, तू झोपतेस आता. त्याला बघून तिच्या वाढलेल्या चुलबुलीकडे बघून तो रागातच बोलला. कार्तिक ये. पियाने आवाज दिला तसं कार्तिक घाबरतच तिकडे पुढे झाला. पण एक नजर कुणालकडे बघितलं होतं. बाकीचे कुठे आहेत? तिने तिच्या क्षीण झालेल्या आवाजात विचारलं. सर्व आहेत ना बाहेर, मी काया वहिनीला पाठवतो, तो बोलला आणि तिकडून जाऊ लागला. आता जाता जाता कुणालकडे बघायला मात्र तो विसरला नव्हता. बाळ, ती क्षीण आवाजात बोलली तसं दरवाजापर्यंत गेलेल्या कार्तिकचे पाय तिकडेच थांबले गेले. त्याने मागे वळून तिच्याकडे बघितलं. त्याचवेळी कुणालने सुद्धा त्याच्याकडे बघितलं होतं. त्याने हलकंच मानेने नकार दिला तसं तो गप्प तिकडून निघून गेला. पिया, त्याने मान वळवत तिच्याकडे बघितलं. मला झोप येत नाही. डोळे जबरदस्ती उघडतच ती बोलली तसं त्याने सुस्कारा सोडला आणि तिच्याकडे प्रेमाने बघत तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिकडेच बसला. त्याचा प्रेमळ हात तिच्या डोक्यावरून फिरायला लागला तसा काहीच वेळात तिला झोप लागली. तो मात्र झोपलेल्या तिच्याकडे काही क्षण तसाच बघत राहिला आणि नंतर त्याचं लक्ष तिच्या पोटाकडे गेलं. तसं काही वेळापूर्वी तिच्या पोटावर हात ठेवलेला आहे तो रिकामा स्पर्श आठवला. त्याने तिच्या पोटावर पुन्हा एका प्रेमाने हात फिरवला तसं त्याचा कंठ पुन्हा एकदा जास्तच दाटून आला. सॉरी बच्चा, मिस you बच्चा, डॅड लव्ह you lot. तिच्या पोटावर टेकून तो हळूच पुटपुटला तसं तिच्या समोर इतका वेळ अडवलेले अश्रू तिच्या पोटावर पडलाच. लगेच बाजूला होत त्याने डोळे पुसून घेतले. एकदा तिच्याकडे बघून ती झोपली असल्याचं कन्फर्म केलं आणि तसंच चालत तो बाहेर आला. कार्तिक, काय झालं? त्याचा जड झालेला आवाज सावरतच त्याने विचारलं तसं कार्तिकने येऊन त्याला मिठी मारली आणि रडू लागला. कार्तिक, त्याच्या पाठीवरून हात फिरवत कुणाल त्याला शांत करत होता. पण अचानक कार्तिकच्या पाठी फिरणारा त्याचे हात थांबले होते. त्याची नजर स्थिर होती, कारण घरी गेलेले सर्वच परत इथे आले होते. स्नेहा कशी आहे? अचानक त्याच्या कानावर आवाज झाला तसं झटका लागल्यासारखे त्याचे हात खाली आले होते. दुसऱ्या बाजूने घाईने स्नेहाचे सासू सासरे घाईतच तिकडे येत होते. स्नेहा, दिला हॉस्पिटलमध्ये आणला आहे. कार्तिक रडत इतकंच सांगू शकला आणि पुन्हा त्याला मिठी मारून रडायला लागला. काय झाले? अचानक लागलेल्या दुसऱ्या झटक्यातून सावरत त्याने थोड्या वेळाने विचारलं. दीला वहिनीचं समजलं तशी ती चक्कर येऊन पडली. B B B B P B P. प्रथमेशला बोललं जात नव्हतं तरी त्याने थोडंसं सांगितलं. बाकी कोणाची काही बोलण्याची आणि सांगण्याची हिंमत होत नव्हती. सर्वच तिकडे होते. पूर्ण लॉबी मोहिते कुटुंब, जाधव कुटुंब आणि भोसले कुटुंबाने भरून गेली होती. स्वतःचं रडू आवरत दुसऱ्यांना आधार देत होते, पण स्वतःचे अश्रू काही केल्या थांबवता येत नव्हते.
तिला सांगितलंच का? कुणालचा आवाज रडवलेला झाला होता. आधीच पियासोबत जे झालं ते कमी होतं का म्हणून आता पुन्हा स्नेहाची अशी अवस्था त्याच्यासमोर आली होती. तिला रागवायचं होतं, तिला सांगितलं म्हणून ओरडायचं होतं सर्वांना, पण यावेळी त्याच्याकडून ते होतच नव्हतं. मी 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 नव्हते सांगत दादा, पण ती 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 माझ्यावर ओरडली, खूप ओरडली आणि म्हणून मी घाबरून. दादा, बाळाला काही होणार नाही ना? स्नेहादी, ती ठीक असेल ना? माधू पुढे येऊन रडत होती. त्याला घट्ट बिलगली होती. पण आता तिकडे असलेले सर्वच असे तुटले होते की कोण कोणाला आधार द्यायचा तेच त्याला कळत नव्हते, समजत नव्हते. हे सर्व कोणी केलं, का केलं याचा विचारसुद्धा कोणाच्या डोक्यात नव्हता. पण ज्या कोणी हे केलं होतं त्याला अपेक्षित रिझल्ट त्याला मिळाला होता. दादा, भूतकाळ, अरे क्या बात है, वानरसेना इथेच, अरे बाकीचे कुठे आहेत? समोरच असलेल्या माधू आणि मानवला बघून स्नेहा आत येतच अगदी खुश होऊन बसली, बोलली. तिच्या मागेच तिला सोडायला आलेला सागरसुद्धा होता. त्याच्या चेहऱ्यावर गंभीर भाव असले तरी ते लपवत स्वतःला नॉर्मल ठेवत होते. सागर, हे बघा, दोघं आहेत तरी घर इतकं शांत, माझा तर विश्वासच बसत नाही. नक्कीच या दोघांना आत्ताच ओरडा मिळाला असणार आहे. स्नेहा बडबड करतच त्याच्याजवळ येऊन बसली. बोला आता, काय झाले? काय केलंय तुम्ही दोघांनी? स्नेहाने हाताची घडी घालून विचारलं. तसं माधूला रडू आवरलं नाही. बघ ना दी, ही मी कॉलेजमध्ये माझ्या मित्रासोबत बसलो असलो की ही येते आणि तिकडेच मला काही पण बोलवते आणि मग हे मला चिडवत बसतात. माधूला रडताना बघून तिला मोठे डोळे करून दाखवत शांत राहा असं नजरेने सांगतच मानवने स्नेहाला काहीतरी सांगायचं म्हणून सांगितलं होतं. मित्र असतात की गर्लफ्रेंड? स्नेहाने त्याला चिडवतच विचारलं. काहीही काय, असं कसं बोलतेस तू? स्नेहाने बोललं. त्याला मनापासून हसवलं असतं, पण आज मात्र त्याने त्याचं दुःख लपवत जबरदस्ती हसण्याचा तो प्रयत्न केला होता. स्नेहा, आराम कर, जा रूममध्ये, सागरने विषय थांबवत सांगितलं. ए पिया, वहिनी आली आहे का? तिच्यासाठी बघ मी हा फोटो आणला आहे. दुपारी घेतलेला एक बेबी गर्लचा फोटो काढून दाखवत स्नेहाने सांगितलं. तसं समोर बसलेल्या त्या दोघांच्या डोळ्यातून पाणी आलं. माधूला तिचा हुंदका अडवता आला नाही. तसं पटकन मानवने पुढे हात तिचे केस ओढले आणि उगाच तिकडचं वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न केला. स्नेहाचा आवाज ऐकून त्यांच्या रूमच्या दरवाजात उभं राहून त्या दोघांचा चालू असलेला हा केविलवाणा प्रयत्न बघून आजींचे डोळे वाहायचे थांबले नव्हते. त्यांच्या बाजूला असलेल्या सुकन्याताईची काही वेगळी अवस्था नव्हती. पुढे येऊन काही बोलण्याची त्या दोघींची हिंमत झाली नव्हती, म्हणून त्या तिकडेच थांबून घडला प्रकार बघत होत्या. माधू, मानव, तुमचा अभ्यास झाला का? तुमच्या रूममध्ये जाऊन अभ्यासाला बसा, उगाच भांडत बसू नका. सागरला सुद्धा त्यांची दया येत होती, पण 9वा महिना लागलेला तिला ही बातमी देणं म्हणजे खूप मोठी रिस्क होती, ती यावेळी कोणीच देऊ शकत नव्हतं. सागरच्या सांगण्यावरून त्या दोघांनी लगेच तिकडून काढता पाय घेतला. माधू, मानव, काय झालं आहे? यावेळी तिचा आवाज गंभीर होता. अगं कुठे काय झाले, ते रोजच तर भांडतात ना, सागर समजावत बोलला. तेच ते रोज भांडतात, पण ते रडत नाहीत, हे बाकीच्यांना रडवतात.
आज जर ते रडत आहेत तर नक्कीच काहीतरी झालं आहे, स्नेहा साशंक होत बोलली. असं काही नाही, तू उगाच जास्त विचार करतेस. जा रूममध्ये आराम कर. पिया वहिनींना ते नंतर त्या सुद्धा आराम करत असतील, सागर बोलला. जास्त विचार करण्याचीच परिस्थिती आहे आता. तुम्ही दोघे माझ्याकडे बघा. त्यांचं बोलणं ऐकत तिकडेच थांबलेल्या त्या दोघांना बघून तिने विचारलं, दी हा ना कॉलेजमध्ये सुद्धा माझी केस ओढून भांडत असतो. माधूचा केविलवाणा प्रयत्न फेलच गेला होता, कारण त्यानंतर स्नेहाचा जास्तच जरबीयुक्त आवाज आला होता. पिया वहिनींना चक्कर आली म्हणून त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत. या दोघांना त्याचंच टेन्शन आलं असेल, सागरने सांगितलं. सागर, तुम्ही सर्व काहीतरी लपवताय म्हणजे इतकं सहज नाहीये हे. स्नेहाने तिचा मोर्चा आता सागरकडे वळवला होता. ते दोघे शांतच होते. उगाच त्यांच्याकडून स्नेहाला काही चुकीचं समजू नये असंच त्यांना वाटत होतं. सागर, तिने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघितलं. का हट्ट असतो तुझा, तुझ्या सर्व जाणून घेण्याचा? प्लीज नको ना, केविलवाणा आवाजात सागरने विचारलं. सागर प्लीज, तिने अगदीच काकुळतीला येऊन रिक्वेस्ट केली. ओके सांगतो, तू आधी बसून घे. आल्यापासून पाणीसुद्धा घेतलं नाहीये. शांत हो, सांगतो. तिला बसून मानेनेच माधूला पाणी आणण्याचा इशारा करत सागर बोलला. तसं नाखुशीने ती बसली. आता सांग. पाण्याचा एक घोट घेऊन पुन्हा तिने विचारलं. कुणाल, पिया वहिनीचं बाळ आता नाही राहिलं. दीर्घ श्वास घेत जमेल तेवढं राहतच तो बोलू लागला होता. नाही राहिलं म्हणजे नेमकं काय झालंय? तिला विश्वास नव्हता. क्षणात ती चिडली होती. तसं सागर मानेनेच नकार देत तिला पुन्हा गप्प करू लागला होता. सागर, नाही राहिलं म्हणजे? तिने पुन्हा विचारलं. तसं त्याने पुन्हा नकारार्थीच मान हलवली होती. आता काय बोलावं काय नाही हे कळेना. असं कसं होऊ शकतं? तिला राग आलेला, श्वास जड झालेला. माहीत नाही. तिच्या वाढलेल्या श्वासाकडे बघून सागरने बाकीचं सांगण्याचं टाळत इतकंच सांगितलं. पण पुढच्या क्षणी ती त्याच्या मिठीत रडू लागलेली. कसं झालं हे? तिने रडतच विचारलं. तुला त्रास होतोय हां, शांत हो. तिच्या दंडावर रब करतच त्यानं तिला शांत करण्याचा पुन्हा प्रयत्न सुरू केला. माधू इथे. स्वतःला सावरत ती त्याच्या मिठीतून बाजूला झाली. काय झालं ते पटकन सांगायचं हां आता. आवाजात जरब आणतच तिने विचारलं. सागर पूर्ण सत्य सांगणार नाही हे तिला समजलं होतं. त्यामुळे आता माधूकडूनच तिला हे समजणार होतं. तिच्या समोर येऊ माधू फक्त खाली मान घालून उभी होती. स्नेहाने पुन्हा मोठ्या आवाजात तिला विचारलं तसं ती थरथरली, पण तरीही काही बोलली नव्हती. मानव तिला सावरायला पटकन पुढे झाला, पण स्नेहाने त्याला तिकडेच थांबवण्याचा प्रयत्न केला. स्नेहा, नको ते हट्ट करूस प्लीज. सागर तिला समजावत होता. तिच्या कलाने घेणं गरजेचं होतं, पण समोर असलेल्या माधूची सुद्धा त्याला तेवढीच काळजी वाटत होती. माधू वहिनीला नक्की काय झाले? सागरच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत पुन्हा तिने माधूला विचारलं. ते वहिनीला पॉयझन दिले. खूप रक्त, ती बेशुद्ध आहे. बाळ बाळ रडतच हुंदका देत माधू सांगत होती. ज्यातलं अर्ध ज्यातलं अर्थ तर स्नेहाला समजतसुद्धा नव्हतं, पण जेवढं समजलं ते खूपच भयानक होतं. तिचे दोन्ही हात तोंडावर गेले होते. तोंड दाबून रडू आवरण्याचा प्रयत्न करतच ती फक्त नकारार्थी मान हलवत होती. डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवण्याचं नाव घेत नव्हते. समोर उभी असलेली माधू खाली मान घालूनच रडत होती. पण पुढे जाऊन स्नेहाला मिठी मारायचं धाडस तिच्याने झालं नव्हतं. मला कुणालकडे गेलं पाहिजे पिया, पिया वहिनीकडे गेलं पाहिजे बोलत ती एकदम उठली. ती इतक्या जोरात उठली की तिच्या पोटात कळ आलेली, पण तरी ती जमेल तेवढ्या फास्ट दरवाजाकडे जात होती. स्नेहा नको जाऊस, सागर तिच्या मागे जात बोलत होता, पण ती काही ऐकत नव्हती. सागर, आपल्याला तिकडेच जायला पाहिजे, तिकडेच जायला हवं. एकीकडे रडत होती, पोटात दुखत होतं, त्याच्या वेदना तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवत होत्या. तिचे दोन्ही हात पोटावर होते. बोलताना दम लागला होता, तरी तिची पावलं काही थांबत नव्हती. स्नेहाची अवस्था बघून आजी आणि सुकन्याताई पुढे आलेल्या. माधू तिकडेच उभी राहून मोठ्याने रडत होत्या, तर तिला सावरत मानवसुद्धा आता रडू लागला होता. सागर तिचे शब्द अर्धेच राहिले होते. तिला चक्कर आली होती. सागर तिच्या पाठोपाठ होता, पण त्याला तिला सावरता जमलं नव्हतं. तिला सावरताना तिच्या डोक्याला भिंतीचा थोडासा कोपरा लागलाच होता. ॲम्ब्युलन्सची वाट बघत ते थांबले नव्हतेच. अगदी काहीच वेळात ते सर्वच हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचले होते. स्नेहाला लो बीपी आणि हाय बीपीचा दोन्ही त्रास एकाच वेळी झाला होता. त्यात डोक्याला लागलेल्या जखमेतून रक्तसुद्धा वाहू लागलं होतं. आता कुणालच्या मिठीत रडतच माधवने त्याला जे काही घडलं ते सगळं काही पुन्हा एकदा सांगितलं होतं. तो फक्त स्तब्ध झाला होता. संकट येतात ते एकाच वेळी येतात याचा प्रत्यय पुन्हा एकदा त्याला येत होता. यातून सावरावं तर कसं ते त्याला कळत नव्हतं. नेहमी खंबीर असलेला तो पुन्हासुद्धा आज आपल्या प्रिय व्यक्तींच्या या त्रासामुळे पूर्ण तुटून गेला होता. स्नेहा, मी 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 आलोच. माधूला बाजूला करत तो पुटपुटला आणि ऑपरेशन थिएटरच्या दिशेने जाऊ लागला. प्रेक्षकांनो, खरंच हा भाग खूप जास्त इमोशनल होता.